नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी pavanpati आपल्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. सगळेजण स्वस्थ असताल, मस्त असताल आणि आपापल्या अभ्यासामध्ये व्यस्त असताल अशी अपेक्षा आहे. तर आजच्या सेशनमध्ये बऱ्याच दिवसापासून जी बऱ्याच लोकांची डिमांड होती की मास्तर तुम्ही नेमकं बॅचमध्ये काय घेणार आहेत, कसं घेणार आहेत त्याच्याबद्दल बोला. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल आजच्या सेशनमध्ये आपण बोलणार आहोत. याच्या आधीच्या सेशनमध्ये ठीक आहे, टेटचं जे काही कन्फ्युजन आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. त्याच्यामुळे जर कुणाचे काही प्रश्न असतील तर आधीच्या सेशन एकदा तुम्ही बघून घेऊ शकता, कारण मागच्या मागच्या सेशनमध्ये आपण हे बघितलं होतं की मागच्या दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये आपल्या बॅचचे, आपल्या प्लॅटफॉर्मचे एकशे सव्वीस प्लस विद्यार्थी लागलेत. ओके, यांचे जे काही स्पेशल फोटो म्हणजे असं ते यूट्यूबवरती वगैरे टाकायचं राहून गेलंय. ओके, तुमच्या सगळ्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन. ओके, तसं आपण टाकणार आहोत लवकरच, कारण त्यांनी दिले आपल्याला फोटो आणि आपण त्याचं काही केलंच नाही. ओके, काही वैयक्तिक कारणामुळे मी थोडे दिवस प्लॅटफॉर्म पासून दूर होतो, तो अभी सब कुछ स्टार्ट करेंगे. ठीक आहे, तर या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन. आणि ही जे काही मागच्या सेशनमध्ये आपण बघितलेली प्रश्न होती की टेटची परीक्षा होईल का, टेटची परीक्षा कधी होईल, टेटची परीक्षा कोण घेईल आणि टेटचा सिलेबस काय असेल, तर याच्याबद्दल आपण मागच्या सेशनमध्ये डिस्कस केलेला आहे. तर तुम्ही मागचं सेशन बघितलं असाल आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं असेल की बाबा मला बॅच जॉईन करायची आहे आणि कुठली बॅच जॉईन करू, अजून एखादा प्लॅटफॉर्म आहे तेही सर जीव तोडून शिकवतात, तर त्यांच्याकडे बॅच लावू की मास्तरकडे बॅच लावू, तर मास्तर नेमकं काय घेणार आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आपली ही जी बॅच असणार आहे या बॅचला आपण फाईव्ह स्टार रेटिंग दिलेली आहे, ती का ते सांगतो. तर फाईव्ह स्टार रेटिंग वगैरे काही नाही, तर पाच पॉइंट्स याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. ओके, पुढे जाण्याच्या आधी मागं जे काही टेटची परीक्षा झाली, मागं जे काही आपल्या खूप बऱ्याचशा बॅचेस होत्या तेव्हा, तर एक कंप्लेंट म्हणजे एक चूक माझ्याकडून झाली असं म्हणावं लागेल, किंवा त्याला चूक म्हणता येणार नाही, तर तो परिस्थितीमुळं घेतलेला निर्णय होता. ओके, तसं सगळेच विद्यार्थी आपल्याकडं बॅचला जे जॉईन झाले ते खूप खुश होते. ओके, नंतर पेपर झाल्याच्या नंतर, रिझल्ट लागल्याच्या नंतर, पण एक गोष्ट माझ्याकडून घडली की शेवटी शेवटी जेव्हा म्हणजे एक महिन्यावरती परीक्षा होती किंवा पंधरा वीस दिवसावर परीक्षा होती, तर जे काही रिव्हिजन क्लास होतं तर ते रिव्हिजन मी यूट्यूबवरती घेतलं. तर त्याचं कारण आत्ताच सांगून देतो. ओके, कुणाच्या मनात चुकून जर कुठल्या कोपऱ्यामध्ये छोटीशी जर मास्तरबद्दल राग असेल तर विषय असा झाला, दोन फेब्रुवारीला परीक्षेची तारीख जाहीर झाली, बावीस फेब्रुवारीला परीक्षा होती. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन यायचे की मास्तर वीस दिवसात अभ्यास होईल का, मास्तर पंधरा दिवसात अभ्यास होईल का. मग त्यांना नेमकं काय सांगायचं का त्यांच्याकडून ओके बॅच जॉईन करून घ्यायची, तर त्यांना पंधरा दिवसासाठी बॅच जॉईन करायला लावणं हे योग्य वाटलं नाही. आणि दुसरी गोष्ट, की मास्तर पंधरा दिवसात अभ्यास होईल का, या प्रश्नाचं उत्तर त्यांना नाही असं देणं सुद्धा योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळं मी काय करू शकत होतो, तर त्याच्यामुळे मी एकच गोष्ट करू शकतो तो की यूट्यूब वरती जास्तीत जास्त चांगला कंटेंट द्यायचा, ओके, ज्याच्यामधून त्यांचं बेसिक पण क्लिअर झालं पाहिजे आणि त्यांचं रिव्हिजन पण झालं पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांचा फायदा झाला, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आम्ही पैसे दिलेत, तुम्ही फ्रीमध्येच युट्यूब वरती घेताय. तर त्याचं कारण असं होतं, परिस्थिती दुसऱ्यांवरती अशी आली होती की काय करायचं नेमकं, मग त्यांच्याकडून पैसे घेऊन बॅच जॉईन करायला लावणं हे मला योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे जे मी रिव्हिजन होतं ते युट्यूब वरती घेतलं. ओके, जर कुणाच्या मनात प्रश्न असेल, ओके, तो ऐसा उसका आ, उस सवाल का जवाब है, वरना फिर जाऊ द्या तिकडं, ठीक आहे, सोडून टाका. तर बॅच मध्ये हे फाईव्ह स्टार काय आहे, तर बघा पाच गोष्टी बेसिक जे काही आहे, बेसिक व्हिडिओ, आणि हे जे व्हिडिओ आहेत ते मी रेकॉर्डेडच देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. ओके, बेसिक व्हिडिओ रेकॉर्डेडच असतील, बेसिक व्हिडिओ रेकॉर्डेड असतील. आता हे व्हिडिओ रेकॉर्डेड देण्याचं कारण असं आहे की समजा एखाद्या विद्यार्थ्याला कॅलेंडर टॉपिक आहे, एखादा विद्यार्थी असा आहे की त्याला कॅलेंडर टॉपिक बऱ्यापैकी जमतंय, पण त्याला जर एखादी नवीन गोष्ट शिकता येते का बघायचं असेल, किंवा मास्तरने एवढे पाच सहा सात आठ व्हिडिओ घेतले ते एकदा रिव्हिजन म्हणून बघायचे असेल, तर तो काय करेल, थोडंसं फास्ट बघेल. आणि एखादा विद्यार्थी जो पहिल्यांदाच बघतोय, ओके, पहिल्यांदाच कॅलेंडरचा अभ्यास करतोय, तर तो काय करेल, हो एकदम हळूहळू बघेल, एखादी कन्सेप्ट नाही समजली तर पुढं न जाता लगेचच मागं घेईल. तर यामुळं ओके, माझा जेवढा काही अनुभव आहे तर बेसिक व्हिडिओ रेकॉर्डेडच देण्याचा प्रयत्न असेल, म्हणजे एखाद्या टॉपिकवर जे काही बेसिक असतील ते रेकॉर्डेड. त्याच्यानंतर पी वाय क्यू, आता हे तुम्ही म्हणताल की सगळ्यात आधी तर हे सांगून देतो ना, बघा जितक्या पुस्तकांवरती म्हणजे I B P S ने विचारलेले प्रश्न, I B P S कधीही त्यांचे पेपर्स बाहेर देत नाही, त्याच्यामुळं I B P S चे एक्झॅक्ट पेपर बाहेर येत नाहीत. ओके, तर मुलं जी एक्झाम देऊन येतात त्यांना विचारलं जातंय की कोणती प्रश्न होती, कशा पद्धतीची प्रश्न होती, त्यांच्या ओके मेमरी बेस्ड क्वेश्चन्स असतात. तर I B P S न जे पेपर घेतले जशाच तसं बाहेर येत नाहीत. मग ह्या पी वाय क्यू मध्ये जे रेफरन्स आपण ठेवणार आहोत ते तुमच्या दोन हजार सतराच्या टेटच्या पेपरचं असणार आहे. ओके, मास्टर दोन हजार सतराचा पेपर लय सोपा होता असं काही नव्हतं. दोन हजार सतराला जे गणिताची क्वेश्चन्स होती ती खूप सोपी होती. तर तुमचा जो काही सिलेबस आहे त्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर तुमचं जे गणित आहे ते पोलीस भरतीच्या लेवलचं पकडू शकता आणि जे Reasoning आहे ती combine च्या लेवलचं तुम्ही पकडू शकता. फक्त म्हणजे MPSC combine, MPSC combine चं Reasoning आणि टेटचं Reasoning किंवा I B P एसचं Reasoning किंवा ज्याही परीक्षा I B P S T C S conduct करतात, स्पेशली I B P S conduct करते, ठीक आहे, तर तिथं पाच मार्क म्हणजे दोन टॉपिकचं मेजरली तुम्हाला डिफरन्स दिसेल. एक सिटिंग अरेंजमेंट, कारण सिटिंग अरेंजमेंटमध्ये एकाच प्रश्नावरती पाच प्रश्न असतात आणि जे पझलचे प्रश्न असतात त्या पझलच्या प्रश्नावरती एकाच प्रश्नावरती पाच असतात, I B P S pattern. आणि आपलं combine मध्ये जे असते ते एकच क्वेश्चन असतं. ठीक आहे, हा मेन डिफरन्स आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त लेवल जर सांगायचं म्हटलं तर Reasoning, combine आणि मॅथ जे आहे ते पोलीस भरती किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं वरती. ओके, टी सी एस जे काही एक्झाम घेते त्याच्यामध्ये गणित थोडंसं टफ असतंय, पण टेटसाठी मला वाटत नाही की गणित खूप अवघड विचारलं जाईल म्हणून, हा माझा अंदाज. ठीक आहे, तर पीवाय क्यू जे काही आहे दोन हजार सतराचे टेटचे पेपर झाले आणि याच्यामध्ये आपण टी सी एस चे पीवाय क्यू वर घेऊया, टी सी एस चे पीवाय क्यू घेऊयात. परत रिपीट करतोय, I B P S चे पेपर नसतात. अगर कोई ये कहता है कि I B P S K okay P Y Q, तो ये बातें मिथ्या होती है, वरना वो मेमोरी बेस्ड क्वेश्चन होती है, जैसे के वैसे सवाल बाहर नहीं आते हैं. ठीक आहे, तर पीवाय क्यू मध्ये नेमकं काय घेऊ हे समजलं असेल. ठीक आहे, हे रेकॉर्डेड किंवा लाईव्ह असते आणि प्रॅक्टिस सेशन आणि रिव्हिजन सेशन जे काही असणार आहे हे मात्र एकशे एक टक्का लाईव्ह असेल. प्रॅक्टिस सेशन आणि रिव्हिजन सेशन एकशे एक टक्का लाईव्ह असेल. प्रॅक्टिस सेशन जे काही असणार आहे ते टॉपिक झाल्याच्या नंतर, तो टॉपिक झाल्याच्या नंतर त्या टॉपिक वरती अजून क्वेश्चन्स घेतले जातील. हे असेल प्रॅक्टिस सेशन, हे असेल रिव्हिजन सेशन. आणि त्याच्यानंतर जी काही टेस्ट असणार आहेत तर test topic wise, okay, section wise आणि full syllabus, topic wise, section wise, full syllabus. TET म्हणजे कुणीतरी मला फोन केला आणि विचारलं की असं टेस्ट कशा घेतात, तर टेस्टचं फक्त एक सॅम्पल टेस्ट आपल्या ह्याच्यावरती टाकलेलं आहे, ऍप्लिकेशनवरती आहे. तुम्हाला टेस्ट दोन ठिकाणी सोडवता येते, एक तर ऍप्लिकेशनवरती, अदरवाईज तुम्ही आपली वेबसाईट पण आहे W W dot basic to building dot com, okay, याच्यावरती जरी गेलात ओके तरी तुम्हाला टेस्ट सोडवता येते. म्हणजे डेस्कटॉपवरती, सर मला कॉम्प्युटरवरती टेस्ट सोडवता येईल का, लॅपटॉपवरती सोडवता येतील का? हो, ओके, आपल्या वेबसाईटवरती जाऊन सरळ तुम्ही तिथं टेस्ट सोडवू शकता. ओके, तर ही जे काही फाईव्ह स्टार आहे त्याच्यामध्ये बेसिक जे काही रेकॉर्डेड असणार आहे, P Y Q recorded plus live practice आणि रिव्हिजन सेशन एकशे एक टक्का लाईव्ह असेल आणि टेस्टमध्ये topic wise, section wise, full syllabus. आता लगेचच अवेलेबल नाहीत, पण पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, ओके, एकदाच म्हणत नाही मी, कारण आपलं काय झालेलं आहे की आधी वेगळ्या कंपनीचं ऍप्लिकेशन होतं, आता वेगळ्या कंपनीचं ऍप्लिकेशन आहे, तर आधीच्या टेस्ट इकडे घेता आलेल्या नाहीयेत. ठीक आहे, तर आपल्याला त्या क्रिएट करावं लागणार. त्याला एक क्वेश्चन आहेत आपल्याकडे, ओके, टेस्ट फक्त, कारण तुम्ही जर आधी दोन हजार तेवीस ला वगैरे जर टेस्ट सिरीज आपल्याकडे लावली असेल टेटवाल्यांनी तर तुम्हाला समजून जाईल. एकशे दहा मार्काची आपण टेस्ट घेतली होती, ऐंशी Reasoning, तीस मॅथ. ठीक आहे, तर टेस्ट जे काही आहे बघा, आता हे आपल्या वेबसाईटवरचा फोटो आहे. Okay, basic to building dot com, थोडंसं बारीक दिसत असेल मे बी, ओके, मुझ पे भरोसा रखिएगा. अपना एक वेबसाइट है basic to building dot com, उसके ऊपर जाके ये फ्री टेस्ट है, आज ही चेक कर लीजिएगा. ये सेक्शन ये सेशन होने के बाद, ये सेशन होने के तुरंत बाद वेबसाइट पे जाके आप चेक कर सकते हैं. डेस्कटॉप पे, पीसी पे आप आपका पेपर सॉल्व कर सकते हैं. क्लिअर आहे? याच पद्धतीनं थोडासा उन्नीस बीस चेंज असेल, पेपर असाच असतो, काहीही डिफरन्स नसतो. ठीक आहे, तर ही कॅलेंडरची एक टेस्ट टाकलेली असेच. आणि बघा याच्यामध्ये दुसरी गोष्ट की टॉपिक वाईज, सेक्शन वाईज आणि फुल सिलेबस काय. टॉपिक वाईज म्हणजे ओके, समजा ओके मे बी तुम्हाला हे दिसतंय, ओके थोडंसं बारीक आहे, हा सगळा सिलेबस तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती टाकलेला आहे. मी इथं टॉपिक वाईज हा टॉपिक तो टॉपिक असं सांगणार नाही. ओके, हे जे काही आहे टॉपिक वाईज गणिताचा तीस मार्क्स. आता काही जणांचं जर असं मत असेल की बाबा मास्तर ओके टेटला मॅथ नाहीये, तर गैरसमज आहे. टेटला मॅथ आहे, पण दोन हजार तेवीसच्या पेपरला प्रश्न आले नव्हते किंवा कमी आले होते. ठीक आहे, तर तीस मार्काला गणित विचारलं जावं अशी अपेक्षा आहे. पुढची परीक्षा बॅलन्स्ड असेल अशी अपेक्षा ठेवून पुढे जाऊया. तर हे जे काही आहे हे टॉपिक आहेत आणि हे जे काही आहे दोन हजार सतराला त्या टॉपिक वरती विचारलेले प्रश्न आहेत, त्याचं अनालिसिस आहे. मास्तर दोन हजार तेवीसचं करायला तुला आळस आलं का? तर दोन हजार तेवीस मध्ये पेपर बाहेर आले नाही, त्याच्यामुळे त्याचं अनालिसिस आपण करू शकलेलो नाहीये. मग तू दोन हजार सतराचे पेपर घेणार का? नाही रे बाबा, टीसीएस न जे काही पेपर घेतलेले आहेत ते बाहेर येतात, ते पेपर आयबीपीएस चे पेपर ओके ऐंशी ते नव्वद टक्के सेम असतात, शंभर टक्के म्हणत नाहीये, थोडासा डिफरन्स असतो, तो काय असतो वो मैं जानता हूं, मैं आपको बोलूंगा, मैं पढ़ाऊंगा. ठीक आहे, तर सेक्शन वाईज म्हणजे काय ते सांगण्याचा प्रयत्न करत होतो, विषय थोडासा बाजूला गेला. तर सेक्शन वाईज म्हणजे बघा इथं तुम्हाला हे पार्ट वन दिसतंय, पार्ट टू दिसतंय, पार्ट थ्री दिसतंय. ओके, मॅथ मध्ये, ओके मॅथ मध्ये एकूण सहा सेक्शन आहेत. त्याच्यानंतर बुद्धिमत्तामध्ये एकूण बुद्धिमत्तामध्ये एकूण पाच सेक्शन आहेत. ओके, एक सेक्शन आपण झूम करून बघायचा म्हणला तर हा पार्ट टू सेक्शन आहे. याच्यामध्ये सांकेतिक भाषा, चिन्हाची अदलाबदल, व्यवहारी नातेसंबंध, दिशा, घड्याळ, दिनदर्शिका, ओके, रांगेचे स्थान, बैठक व्यवस्था, पझल, सापेक्ष तुलना आणि सांकेतिक तुलना हे टॉपिक आहेत. तर या पूर्ण टॉपिक वरती एक टेस्ट, इसको हम बोलते हैं सेक्शन वाला टेस्ट. ठीक आहे, प्रत्येक दोन मॅथ आणि रिझनिंगचे जे काही सेक्शन्स केलेले आहेत त्याच्यावरती तुमची टेस्ट होईल. ओके, आणि जो सिलेबस असणार आहे, जो सिलेबस असणार, तर आता सगळ्यात आधी फाइव स्टार ये जो हमने लिखा है ये क्या है, ये मे भी आपके समझ में आया होगा. ये पांच चीजें आपकी कवर हो गई. आणि टेस्ट बद्दल कसं, तर हे टेस्ट बद्दल असं लगेचच W W dot basic to building dot com वरती जाऊन तुम्ही एक सॅम्पल टेस्ट सोडून बघा. एकच टेस्ट सध्या आहे, पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये बऱ्याचशा टेस्ट तुम्हाला तिथं दिसतील.
ओके, त्याच्यानंतर हे सेक्शन झाले. सिलेबस तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे ठीक आहे सिलेबस तुम्हाला मी सांगतो. सिलेबस आधीही आपलं डिस्कस करून झालेलं आहे. ओके, सिलेबस आपलं आधीही डिस्कस करून झालेलं आहे. जर थोडक्यात जर सांगायचं म्हटलं, ओके, तर आपलं जे काही basic2Building Telegram आहे, ओके, basic2Building जे काही आपलं Telegram आहे, तर त्या Telegram वरती, ओके, त्या Telegram वरती आपला हा सिलेबस टाकलेला आहे, टेटचा सिलेबस. त्याच्यानंतर इथं तुमच्यासाठी टॉपिक वाईज डिस्ट्रीब्युशन इथं तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग हे जे काही बुद्धिमत्ता चाचणीचे जे काही पाच सेक्शन आहेत त्याच्यामध्ये बघा पार्ट वन, पार्ट टू, ठीक आहे. मी तुम्हाला इथं टॉपिकचे नाव वाचून दाखवून ओके सेशन मोठं करणार नाहीये, ठीक आहे. तर या पद्धतीनं जो काही सिलेबस असणार आहे हा पूर्ण सिलेबस कव्हर होईल. ही आपली TAIT Foundation Batch two असणार आहे, TAIT Foundation Batch two असणार आहे, हा पूर्ण तुमचा सिलेबस असणार आहे. ओके, सिलेबस बद्दल मी इथं जास्त बोलत नाहीये कारण वेळ खाऊ प्रक्रिया होऊन जाईल. तुम्ही Telegram वरती आधी सिलेबस डाउनलोड करा, बॅच लावा न लावा तो वेगळा प्रश्न आहे, कुठेही लावा, पण सिलेबस काय आहे तो व्यवस्थित बघा, एक प्रिंट काढून आणून घरात ठेवू शकता, ठीक आहे. इसके बाद सिलेबस मध्ये, ओके, सिलेबस मध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्वाची होती, मी जे मागच्या सेशन मध्ये बोललो होतो बघा की बाबा दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीस जे काही आहे, ओके, याच्यामध्ये ओके बरंच साम्य होतं. सिलेबस जो काही पॅटर्न होता तो पॅटर्न सेम होता. तर तो नेमका कसा होता, काय होता, तर सिलेबस जशास तसा आहे, फक्त हे जे दोन टॉपिक तुम्हाला दिसतायत, ओके, हे जे दोन टॉपिक तुम्हाला दिसतायत कोणते, address और calendar matching, address और कॅलेंडर मॅचिंग, ओके, ऍड्रेस आणि कॅलेंडर मॅचिंग आणि डाटा इंटरप्रिटेशन. तर हे दोन टॉपिक असे होते की जे दोन हजार सतराला नव्हते पण दोन हजार तेवीस ला विचारले गेले होते, ऍड्रेस और कॅलेंडर मॅचिंग, ठीक है. बहुत आसान होता है ये एड्रेस और कैलेंडर मैचिंग. अगर किसी को लगता है ये क्या होता है, ओके, तो ये क्या होता है जल्दी से आपको बता देते हैं, ठीक है. इथं फक्त तुम्हाला तुमचं कॉन्सन्ट्रेशन लागतं. तर इथं बघा तुम्हाला एक हा ऍड्रेस दिलेला आहे, तुम्हाला हा ऍड्रेस दिलेला आहे आणि ह्या ऍड्रेसला सेम मॅच होणारा जो काही कंटेंट आहे, जो काही ऍड्रेस आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. Mumbai pharmaceuticals thirty three, okay, three thirty three thirty thirty one thirty thirteen Nepean Sea Mumbai four double zero double zero six.
तर सेम म्हणजे कॉमा, वेलांटी, उकार जो काही असणार आहे सगळं बघायचं असतंय. तर हे असतंय ऍड्रेस मॅचिंग, ठीक आहे. आणि कॅलेंडर मॅचिंग, त्याच्यामध्ये एक डेट दिलेली असते, दुसरी डेट सेम आपल्याला बघायची असते, अपोस्ट्रॉफी वगैरे जे काही असेल. त्याच्यानंतर डाटा इंटरप्रिटेशन, त्याचे चार टाईप असतात. एक असतं टॅब्युलर, हे टॅब्युलर आहे म्हणजे एक टेबल दिलेला असतो, सारणी आपण त्याला मराठीत म्हणतो. ओके, टॅब्युलर झालं, पाय चार्ट झालं, त्याच्यानंतर बार ग्राफ झाले, ओके, आणि त्याच्यानंतर ग्राफ झाले, लाईन ग्राफ असं त्याला म्हणतो, ठीक आहे. हे टॅब्युलर झालं. ओके, त्याच्यानंतर पाय चार्ट हे असं असतंय बघा, एवढे टक्के तेवढे टक्के, हा पाय चार्ट असतो. ओके, आणि त्याच्यानंतर मग काय असतो, बार ग्राफ म्हणजे हे असं. ओके, हा झाला बार ग्राफ. आणि नुसता लाईन ग्राफ म्हणजे तो असा असतो, एक लाईन अशी गेलेली असते, दुसरी लाईन अशी गेलेली असते, तर ते काढायचं असतं. तर डाटा इंटरप्रिटेशन, सांख्यिकी याचं सगळीकडेच महत्व वाढलेलं आहे. ओके, तर हे दोन टॉपिक असे होते की जे दोन हजार सतराला नव्हते पण दोन हजार तेवीसला विचारले होते, बाकी सगळा सिलेबस सेम होता. ओके, त्याच्यानंतर पुढं टेस्ट बद्दल थोडंसं अजून डिटेल बोलतो, कारण याच्याबद्दल बऱ्याचशा लोकांचे क्वेश्चन्स होते. नेमकं मास्तर कशी बॅच घेणार आहे, I hope प्रत्येकाला समजलंय. अगर समझे नहीं तो अपना मोबाइल नंबर है, सबके पास होगा, नहीं हो तो लिख लीजिएगा, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस पंच्याहत्तर, ठीक आहे. हा मोबाईल नंबर आहे ऑफिसचा, तर तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता. जर काही वेगळ्या शंका असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. टेस्ट बद्दल बोलायचं म्हटलं, ओके, तर तुम्ही आता लगेच चेक करू शकता. तर W W dot basic to building dot com या आपल्या वेबसाईट वरती जायचं. ओके, ते मे बी बारीक दिसत असेल, मी समजू शकतो तुमच्या भावना. Okay, W W W dot okay basic to building basic to building dot com या वेबसाईट वरती जा. या वेबसाईट वरती जाऊन तुम्ही तिथं टेस्ट सोडू शकता. कसं, वेबसाईट वरती गेल्यानंतर, ओके, वेबसाईट वरती गेल्यानंतर बघा तुम्हाला इथं टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन दिसेल. ठीक आहे, तुम्हाला इथं टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन दिसेल. ह्या बॅचेस आहेत. ओके, तर त्या टेस्ट सिरीज वरती क्लिक करायचंय. त्या टेस्ट सिरीज वरती क्लिक केल्यानंतर आता फक्त ॲज अ डेमो म्हणून तुम्हाला फक्त एक टेस्ट इथं ठेवलेली आहे, topic wise test, okay, for math and reasoning. तर याच्यामध्ये व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक करायचं. ओके, अगेन I repeat, website वरती जायचंय. वेबसाईट वरती गेल्यानंतर इथं तुम्हाला टेस्ट सिरीज दिसेल आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला टॉपिक वाईज हे सगळं बॅच मध्येच असणार आहे. आणि ज्यांना स्पेशल टेस्ट सिरीज लावायची आहे त्यांच्यासाठी पण असणार आहे. पण एकदा बॅच लावली तर सब कुछ उनको फ्री में होने वाला है.
ठीक आहे, तर हे या पद्धतीचं या पॅटर्नचं टेस्ट असणार आहे. हे इथं थोडंसं बारीक दिसतंय, ओके, स्क्रीन मोठी आहे, ओके, त्याच्यामुळे तुम्हाला मे बी दिसायला थोडासा इश्यू होत असेल. तर या पद्धतीनं टेस्ट असणार आहे. आणि हे जे काही आपलं ऍप्लिकेशन आहे, हे जे काही आपलं ऍप्लिकेशन आहे तर याच्यामध्ये बघा, ओके, हे टेट शिक्षक भरतीचे जे काही बॅचेस आहेत आणि त्याच्यानंतर हे माय झोन नावाचं जे काही आहे तुम्ही बॅच परचेस केल्यानंतर तिथं दिसणार आहे. आणि हे टेस्ट सिरीज इथं सुद्धा मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही टेस्ट सिरीज सोडवू शकता, मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही टेस्ट सिरीज सोडवू शकता. क्लिअर आहे प्रत्येकाला? त्याच्यानंतर शेवटी जर बोलायचं म्हटलं तर पैसों का, ठीक आहे, तर जे काही फीस असणार आहे, जी काही फीज असणार आहे तर ही फीज आहे चौदाशे नव्याण्णव रुपये म्हणजे पंधराशे रुपये. ओके, चौदाशे नव्याण्णव फीस असणार आहे. याच्यावरती डिस्काउंट वगैरे काहीच नाहीये. चार दिवसात घेतलात तर डिस्काउंट, ओके, पाचव्या दिवशी डिस्काउंट नाही असं बिलकुल नाहीये. तर दहा मे पर्यंत तुम्ही मॅक्सिमम ऍडमिशन करू शकता. त्याच्यानंतर टेट फाउंडेशन बॅच टू चे ऍडमिशन बंद होते. ओके, आत्ताच बॅच लॉन्च लॉन्च करण्याचे कारण अशी की बऱ्याच शिक्षकांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत. एक मेला रिझल्ट लागला, त्याच्यानंतर सुट्ट्या असतात. ओके, इंग्लिश मिडियमचं मागं पुढं थोडं बहुत असतं, तर बऱ्याच शिक्षकांना सुट्ट्या आहेत. तर on demand, okay, as quick as possible आपण लाईव्ह येऊन ही बॅच ओके लॉन्च केलेली आहे. TET foundation batch two, validity नऊ महिने असणार आहे. ओके, समजा असं म्हणणं असेल मास्तर आता नोव्हेंबरमध्ये एक्झाम व्हावी किंवा दोन हजार चोवीस मध्येच एक्झाम व्हावी असं मत आहे. पहिल्या चार महिन्यामध्ये सिलेबस संपून जाईल, पहिल्या चार महिन्यामध्ये सिलेबस संपून जाईल, नंतर रिव्हिजन प्रॅक्टिस सेशन सुरू राहतील. ठीक आहे, आणि बाकी कुणाला काही अडचण असेल तर परत पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस पंच्याहत्तर या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. उसके बाद सबको धन्यवाद. सगळ्यांनी एकच काम करायचंय, तुम्ही बॅच आधी जॉईन केलेली असेल, आता करायची नसेल, किंवा तुम्ही आता ॲज अ शिक्षक म्हणून कुठेतरी जॉईन झाला असाल तर सगळ्यांना एकच नम्र विनंती, सगळ्यांनी जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायचा आहे. ओके, तर असंच भेटत राहूयात, भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय हिंद.